माझे वडील शेतकरी आहेत आणि जेवढं थोडंफार ते शेतीतून कमावतात, जेवढी मेहनत करू शकतात, तेवढ्याच पैशातून त्यांनी माझं शिक्षण पूर्ण केलं. सेकंड इयरला गेल्यावर मला पोस्टर उभं राहून वाटावं लागलं. पाठीवर बॅग लटकवलेली, घामाने न्हालेलो आहे आणि रस्त्यावर पोस्टर वाटत होतो. मला काही कल्पना नव्हती जेव्हा मी 20 वर्षाचा होतो. तिथे फक्त 20 रुपये होते आणि समजत नव्हतं की पुढे काय करावं. मला तो दिवस अजूनही आठवतो. 2 दिवस माझ्या घरी भाजी सुद्धा नव्हती की मी जेवण बनवू शकेन आणि म्हणून मी जेवूही शकलो नाही. मी काय चूक केली हे मी विचारत होतो. माझी चूक मला तिथेच कळली. मी नेमकं काय करत होतो. एक काळ असा होता की फक्त आपल्या मनात इतका विचार असायचा की यार 20-30 हजारांची कुठली तरी नोकरी मिळाली तरी चालेल. आणि आज एक वेळ आहे इथे मुलांना 30,000 देण्याची गोष्ट केली जाते. जय हिंद मित्रांनो, आज तुम्हा सर्वांच्या प्रेम आणि पाठिंब्यामुळे आपण इथे स्टॉक्सवर आहोत आणि आज मी माझी छोटीशी गोष्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे की इतक्या कमी वेळात लोकांचं हे मानणं की एवढ्या उंचीवर कसं पोहोचलो. पण हे सगळं वेळेचं प्रकरण आहे. ते नाहीये तर मागे जी मेहनत आहे, मागे जे कष्ट आहे, ती खरी गोष्ट आहे, ती खूप मोठी आहे. माझं नाव आहे Aditya ranjan आणि मी SSC excise inspector देखील आहे आणि त्यासोबतच SSC आणि इतर सरकारी परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना मी गणितही शिकवतो. तर आयुष्यात एक छोटीशी ओळ मी शिकली आहे, ती म्हणजे भूक, पोट, हरलेलं मन आणि बेरोजगारी या सगळ्या गोष्टी माणसाला आयुष्य जगण्याचा खरा धडा शिकवतात आणि याहून चांगला कोणताही मेंटर असू शकत नाही. इथे बघा, आपण बिहारच्या एका छोट्या राज्यातून आलो आहोत, बेतिया येथून. तिथून मी माझं शालेय शिक्षण 6वीपासून 10वीपर्यंत सुरू केलं आणि तिथे माझ्या पालकांच्या पाठिंब्यामुळे, म्हणजे माझे वडील शेतकरी आहेत आणि जेवढं थोडंफार ते शेतीतून कमवू शकत होते, जेवढी मेहनत करू शकत होते, त्यातूनच त्यांनी माझं शिक्षण पूर्ण केलं. आणि 10वी नंतर मला खूप हट्ट होता की आपण आपल्या शहरात राहू नये, आपण बाहेर एक्सप्लोर करा, जग पाहावं, शिकावं, लोकांकडून पुढे जायचं. प्रयत्न, मेहनत कशी. मी रिझर्व्ह झालो होतो विहिरीच्या, जिथून शिकायला काही नव्हतं. 10वीपासून 12वीपर्यंत आपण जी शिक्षण घेतलं ते ऑक्सफर्ड पब्लिक स्कूल, रांची येथून केलं. तिथे राहणखाणं खूप महाग होतं, म्हणून होम ट्युशन सुरू केलं. शिकवायला सुरुवात केली. हे होम ट्युशन ही गरज होती, शिकवणं छंद नव्हता. मनात विचार होता, माझ्या मनात रूममेट्सवर एक पुस्तक लिहावं. हे रूममेट्स कशा प्रकारे वागतात. खूप असे मित्र असतात जे चांगलेही असतात आणि काही असे असतात ज्यांच्यात थोडीशी मत्सराची भावना असते. तुम्ही जरा पुढे गेलात की ते थोडंसं मागे हटायला सुरुवात करतात. जेव्हा तिथे सर्वात मोठा स्पार्क मिळाला तो असा होता की एकदा एक शिक्षक तिथे शिकवत होते आणि त्यांनी प्रश्न विचारला. मी त्यांना सांगितलं की सर, हा उत्तर आहे. त्यांनी सांगितलं की जोपर्यंत मी या शाळेत आहे तोपर्यंत मी तुझ्या, म्हणजे पूर्णपणे तुझ्या मागे उभा राहीन. माझा पूर्ण पाठिंबा आहे तुला इथे. तू टॉपर होऊन बाहेर पडशील. म्हणून जेव्हा एखादा शिक्षक विश्वास दाखवतो विद्यार्थ्यावर, कदाचित आपल्यात काबिलियत नसलं तरीही
आपण चांगलं करू शकतो. म्हणून तिथूनच आयुष्यात एक किक मिळाली की आपणही काहीतरी करू शकतो. तर अनेकदा असं व्हायचं की 6वीपासून 10वीपर्यंत जिथे मी शिकत होतो तिथे दुर्लक्ष केलं जायचं.
बोर्ड चांगले आले नाही, पालक विचारत नाही, स्कोअर चांगला आला नाही तर शाळेत इतर मित्रांकडूनही ओळख मिळत नाही. ठीक आहे, शिक्षक सुद्धा असंच वागतात, म्हणजे जे टॉपर आहेत त्यांनाच सगळं काही मिळतं, आपण मात्र बाजूला
बाजूला राहायचं, तसंच राहायचो.
परिस्थितीत काय होतं, कुठल्याही माणसात प्रतिभा असली
तरी तो सांगू शकत नाही, तो बोलूच शकत नाही. जसं आज मी स्टेजवर इतका बोलू शकतो.
आणि शिक्षकांनी सांगितलं
की तुझ्यात लीडरशिप क्वालिटी नाही, तू काहीच करू शकत नाहीस, हाताळूच शकत नाहीस, बोलायलाही येत नाही.
मग त्या गोष्टीत 6 वर्ष
माझ्यावर दडपण आणलं गेलं.
पण जेव्हा 12वीचं इन्सिडेंट झालं, त्या शिक्षकांनी सांगितलं,
तेव्हा मनातच ठरवलं की आत्मविश्वास दाखवायचाच.
जेव्हा कुणीतरी मागे उभं असतं आणि सपोर्ट
मध्ये उभं असतं तर का करू नये.
मग मेहनत सुरूच राहिली. 12वीत खूप चांगला स्कोअर आला आणि स्कोअरनंतर मनात आलं की आता तर बीटेक करायचं, नाहीतर मेडिकलची तयारी करायची.
तयारी करायची आहे.
इथेही तीच गोष्ट झाली. जेव्हा मी घरी फोन केला बीटेक करायचं, वडिलांनी सांगितलं शक्य नाही, तू कुठल्या तरी सरकारी शाळेतून
ग्रॅज्युएशन कर. आता सरकारीमध्ये मी
जायचं नव्हतं, कारण थोडं असं मानसिकता होतं की शिक्षण थोडं कमी आणि तुम्ही थोडं थांबता तर युनिव्हर्सिटीच
फॉर्म निघालं, तिथून मी माझं
म्हणजे केमिस्ट्री केलं आहे
तिथे दिलं.
युनिव्हर्सिटीत मी अर्ज केला. तिथून संपूर्ण 3 वर्षांचा प्रवास छान गेला. या 3 वर्षांत खूप
काही शिकलो मी माझ्या आयुष्यात.
अशा अशा टप्प्यातून मी इथे गेलो आहे.
इथे अशी परिस्थिती होती की रूमचं भाडं भरायला पैसे नव्हते आणि ही परिस्थिती मी एकदा यूट्यूबवर शेअर केली.
अशी वेळ आली होती की दुसऱ्या वर्षी आल्यावर मला पोस्टर उभं राहून रस्त्यावर
वाटावं लागलं होतं.
ठीक आहे, दिल्लीमध्ये धौला कुवा माझं कॉलेज होतं, पण तिथून मला कॅब घेऊन जायची.
गुडगाव होडा सिटी सेंटर आणि तिथे मुलांची प्ले शाळा होती.
आणि त्या प्ले शाळेत तिथेच
तिथे गेल्यानंतर मला खरं तर
काहीच माहिती नव्हतं. मी मित्रांना म्हटलं,
काही पार्ट टाइम काम मिळालं तर 2 ते 3 तासांचं ते म्हणाले, चल घेऊन जातो आणि तिथे घेऊन गेले.
तर काहीतरी होईलच. जेव्हा मी कॅबमध्ये बसलो आणि शाळेत तिथे उतरल्यावर त्यांनी
माझ्या हातात एक पॅम्पलेट दिलं, तर मी विचारलं, काय करायचं आहे?
ते म्हणाले, पुढे चालत जा. पुढे आम्ही चौकात पोहोचलो. तिथे त्यांनी मला
उतरवलं आणि सांगितलं की लोकांना हे
पर्चे द्यायचे आहेत आणि ज्यांना द्याल त्यांच्याकडून
त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर नक्की नोंदवायचा आहे.
जेव्हा मी पहिला पर्चा द्यायला गेलो, तिथे एक व्यक्ती होते. त्यांनी खूप वाईट पद्धतीने बोलून टाकलं.
जेव्हा मी मोबाईल नंबर विचारला तेव्हा मला रडू आलं आणि मी तिथे बराच वेळ शांतपणे रडत बसलो.
पण भीती होती की जोपर्यंत हे पॅम्पलेट संपत नाही
गाडी येणार नाही आणि मला पिक करून परत दिल्लीला घेऊन जाणार नाही.
एका अनोळखी शहरात, अनोळखी
जागी मी अडकून पडलो होतो. मला काहीच कळत नव्हतं काय करावं.
कसांतरी लोकांना विनंती करून
मी पम्पलेट्स वाटायला सुरुवात केली आणि आयुष्यात बॅग लटकवून घामाने न्हालेलो, कुठे काहीच माहिती नाही, फक्त 20 रुपये होते माझ्याकडे, तिथे काहीच समजत नव्हतं.
काय करावं हेच कळत नव्हतं.
काय आहे, फक्त कसंबसं पम्पलेट वाटले, फक्त घर पोहोचावं म्हणून.
तर तिथून पम्पलेट वाटताना त्या एका दिवसाचे 400 रुपये मला मिळाले होते आणि ते आजही
मी माझ्या आयुष्यात जपून ठेवले, कधीच खर्च केले नाही. ती मेहनत आहे, रक्त नाही. माझी कमाई आहे जी दाखवत राहतात की तुझी अवकात काय आहे, तो मोठा कुठून झालास, हे मी मान्य करतो.
ग्रॅज्युएशन झाल्यावर पुढे काय?
काय करावं? IITची तयारी करावी, मेडिकलची तयारी करावी.
क्लिअर करून आपण MSc करावी का, काय करावं? तिथे असा थोडासा संघर्ष होता. मग आम्ही म्हटलं की यार, IIT आपल्याकडून होणार नाही.
नाही, माझ्याकडे इतका वेळ नाही.
2 वर्षात MSc करायचं, 5 वर्ष PhD करायचं. माझं
मागे एक भाऊ आणि एक बहीणही होते ज्यांना मला शिकवायचं होतं, म्हणून आम्ही तिथे तयारी सुरू केली. वजीराबादमध्ये एक छोटंसं खोली घेऊन तिथे राहत होतो आणि खोलीचं
भाडं, आपलं जेवण आणि बहिणीचा खर्च हे सगळं मी तिथे
ट्युशन घेऊन तिथे केलं. 23 मुलांना ट्युशन शिकवत होतो आणि ट्युशन शिकवल्यावर जे पैसे मिळायचे त्यातून मी माझं शिक्षण केलं. तिच्या शिक्षणात मदत करू शकलो जेवढं शक्य झालं तेवढं. भाऊ मात्र शिकण्यात स्थिर होऊ शकला नाही, कारण आपण त्याच्यासाठी तेवढं करू शकलो नाही, आपल्याकडे पैसे नव्हते. ठीक आहे बाबा, आम्ही दोघं
मधून फक्त एकालाच शिकवू शकलो.
शक्य होतं. तर हीच परिस्थिती होती.
ठीक आहे, हळूहळू प्रवास पुढे सरकत गेला. तिथूनच आम्ही शिक्षण घेतलं. आयुष्यात खूप घटना घडल्या.
अनेकदा माणूस तुटूनही जातो आणि यशामुळे. जेव्हा मी पहिल्यांदा सील्स पेपर दिलं होतं तेव्हा
तयारी तर खूप छान होती, असं समजा की पूर्ण जीव ओतून मी मेहनत केली.
लावली, ठीक आहे, पण हे झालं
की सी पहिल्यांदा पेपर दिला तेव्हा 14
मार्कने मी मागे पडलो सजल 2018च्या पेपरमध्ये.
हेच डोक्यात विश्लेषण तयार झालं की तुझं तर सिलेक्शन होणारच.
होईल होईल होईल. शेवटी जेव्हा कळतं आणि धक्का बसतो तेव्हा 1.4 मार्क्सने जातं आणि आयुष्यात खूप दुःख होतं.
इतका की त्याची मर्यादा नाही. मी फक्त यासाठी रडलो नाही की सिलेक्शन झालं नाही, तर यासाठी रडलो की माझी चूक काय केली, कारण मला माझी कमतरता कळली होती.
मी नेमकं काय करतोय, बरोबर.
तिथे मी पाहिलं की म्हणजे एका माणसाच्या आत अनेकदा असं होतं की तुम्ही मेहनत तर करताय, पण तक्रारीची भावना येते.
येतं, अरे आपण तर करूच, काही अडचण नाही, आपण खूप पुढे जाऊ.
जाऊ. तीच माणसाची सगळ्यात मोठी
गैरसमज होते. थांबवावं लागतं, स्वतःला सावरावं लागतं, आत डोकावं लागतं. मी नेहमीच
म्हणतो की आत्मपरीक्षण केलं आयुष्य
तरच तुम्ही पुढे जाल.
आत्मपरीक्षण करा. कुठेतरी जर अपयश मिळालं तर तिथे
पहा की कारण काय आहे.
तिथे मी मागे वळून पाहिलं तर बरेच असे कारण होती जी मला
करू दिली नाहीत किंवा ज्या गोष्टींमध्ये मला पडायचं नव्हतं त्यात स्वतःला ठेवून मी बरंच काही गमावलं.
म्हणून तिथूनच मी आयुष्यात एक नवीन टप्पा सुरू केला आणि तेव्हा
मी गुरुकुलमध्ये शिकवत होतो मुलांना, गुरुकुलमध्ये मुलींना गणित शिकवत होतो आणि गुरुकुलमध्ये भूगोल शिकवत होतो.
ठीक आहे, तर त्याचबरोबर माझी तयारीही सुरूच होती आणि मुलांना
शिकवतही होतो. त्यामुळे माझं शिकण्याचा प्रवास सुरूच होतं. पण असं म्हणता
जेव्हा तुम्ही काहीतरी करता, इथे तुम्हाला यश मिळेलच असं नाही, लोक ओळखतही नाही.
नाही करणार. तुम्ही मुलांवर मेहनत करता, त्यांच्यासाठी काहीतरी घडवत असता, पण आयुष्यात सगळ्या गोष्टी उलट्या चालल्या होत्या.
शिक्षण फारस यशस्वी होत नव्हतं. एका अर्थाने माझं शिकणंही
यशस्वी होत नव्हतं आणि त्याचबरोबर
इथे माझ्या जवळच्या काही लोकांशीही थोडीशी अशी अनबन झाली की आयुष्य एक काळोखा टप्पा वाटू लागला.
सगळं अंधाराकडे जाऊ लागलं.
त्यावर उरलेली कसर होती
ती लॉकडाऊनने पूर्ण केली.
लॉकडाऊनमध्ये एक वेळ अशी आली की माझ्या सगळ्या ट्युशन्स सुटल्या, मी सगळं शिकणं थांबवलं,
सोडून दिलं. ठीक आहे, आता माझ्याकडे पैसे नाहीत आणि तिथे जेव्हा
मी इथे लोकांना पाहत होतो की ते रस्त्यावर पायदळ चालत आहेत. परिस्थिती अशी होती की सगळे चालत चालत
लोक बिहारकडे निघून जात होते.
तर अनेकदा मनात अशी भावना यायची
की आपणही असं करू, पायदळ निघून जाऊ, कुठे काही खाऊ, जिवंत राहिलो तर घरी पोहोचू, काही अडचण नाही. पण जेव्हा आईबाबांचा चेहरा आठवतो,
चेहरा दिसायचा की मग असे विचार कारण आजही तो दिवस आठवतो मला
आपण स्वतःला सावरायचो. की 2 दिवस माझ्या घरी भाजीसुद्धा नव्हती की मी जेवण बनवून खाऊ शकलो असतो.
आणि परिस्थिती अशी होती की मी सरळ पोटावर झोपलो तर
भुकेमुळे पोट दुखायचं.
मग कितीही पाणी प्यायलं तरी भूक जी राशनमधून भागते ती पूर्ण होत नाही. त्यामुळे उलटं झोपून आम्ही तिथे कित्येक दिवस होतो. 2-3 दिवस तर असेच गेले.
किती वेळा बाजू बदलून उलटं झोपलो.
मग कळलं की मुखर्जी नगरमध्ये
काही मित्र आहे, त्यांच्याकडून थोडीशी व्यवस्था करून घेतली आणि त्यांच्याकडून व्यवस्था केल्यानंतर थोडं जेवण मिळालं.
होऊ शकलं आणि मग कसंबसं करून
जे ट्रकने बिहारकडे निघाले होते त्यांच्याकडून थोडी लिफ्ट मिळाली. अशा 2 वेळा करून जेव्हा बिहारला पोहोचलो
तेव्हा तिथे जाऊन
आपल्या घरी पोहोचलो तेव्हा कुठे एक शांतता मिळाली. मनात असं वाटलं की आता पुढे शिकवणं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी संपवायच्या. इथून पुढे आपल्या गावात थोडीफार शेती करू आणि शेती करत करत आपली शिक्षणही पूर्ण करू. तर रोजचे 23 तास
शेतात वेळ जात होता.
ट्रॅक्टर चालवून आपलं शेत नांगरणं व्हायचं आणि बाकी म्हणजे एका अर्थाने माझ्या काकांची एक छोटीशी दुकान होती, तिथे मी बसून औषधं विकायचो. एका प्रकारे जी शेतात औषधं
फवारणी करायचो. 4 तास ते काम केल्यानंतर त्यानंतर आम्ही तिथे
अभ्यास करायचो.
आणि मग मॉक टेस्ट असो किंवा इतर गोष्टी असोत, त्या आम्ही तिथूनच द्यायला सुरुवात केली.
आपल्या आयुष्यात तिथूनच सुरुवात केली.
चांगले गुण येऊ लागले, आशा वाढू लागली की हो, आयुष्यात काहीतरी करू शकतो. हे सर्व केल्यानंतर माझी खूप चांगली मेहनत झाली आणि तिथून CGLमध्ये माझा स्कोर, CGLमध्ये मी एक्ससाइज इन्स्पेक्टर म्हणून सिलेक्ट झालोय कस्टम डिपार्टमेंटमध्ये आणि CHS.
माझी ऑल इंडिया 114 आहे.
सर्वात चांगली गोष्ट मेहनत.
ती फक्त एका विषयावर नव्हती.
आज जरी मी गणित शिकवतोय तरी माझ्या प्रत्येक विषयावर खूपच CGL मध्ये झाले, CHS झाले.
उत्तम कमांड आहे.
आजपर्यंत मी जेव्हा कधीही कुठल्याही पेपरचा प्री दिला आहे, त्या प्रत्येक पेपरच्या प्रिलिममध्ये गणितात 50 पैकी 50, इंग्रजी 50 पैकी 50, रिझनिंगमध्ये
50 पैकी 50 मिळाले आहेत. तर एक
परफेक्शन मिळवणं. मला नेहमी असं वाटायचं की जोपर्यंत तुझं सिलेबस पूर्ण
होत नाही तोपर्यंत तू छान
पद्धतीने तुझे सगळे प्रश्न एकाच पद्धतीने पूर्ण करत नाहीस,
जे आवश्यक आहे तेव्हापर्यंत
एक चांगली आणि एक चांगलं सिलेक्शन मिळवू शकणार नाहीस. हे शिकल्यावर त्यावर काम केलं
आणि निकाल तुमच्या समोर आहे.
मग इथे बऱ्याच लोकांना उत्सुकता असते की सर, तुमच्या टीचिंगची आवड कशी आली?
तर बघा, मी लहानपणापासूनच होम ट्युशन घेत होतो, लहानपणापासूनच.
म्हणजे मी आठवीत असतानाच मी होम ट्युशन घेणं सुरू केलं.
आठवीत होतो तेव्हा सातवीच्या मुलांना शिकवलं, दहावीत होतो तेव्हा नववीच्या मुलांना शिकवलं.
अशा प्रकारे नेहमीच एक खालच्या वर्गाच्या मुलांना
ट्युशन देत राहायचो.
याच पद्धतीने इथे उत्तम नगरमध्येही जेव्हा मी पहिल्यांदा आलो तेव्हाच तिथे दिल्लीमध्ये मी
होम ट्युशन घेणं सुरू केलं होतं.
आणि खरं सांगा, त्यावेळी 5 रुपये माझं उत्तम नगर वेस्टहून उत्तम नगर ईस्टला जाण्याचं भाडं व्हायचं. त्या 5 रुपयांची बचत करण्यासाठी
मी चालत जायचो की किती जास्त आपण वाचवू शकतो.
शिकवणंही स्वतःच करायचो. एक छोटंसं 2200 रुपयांचं खोली घेतली होती. तिथे मी आणि माझे मित्र तिथे राहत होतो.
त्या खोलीतच राहत होतो, तिथेच आम्ही अभ्यास करायचो आणि जेवणही बनवून खात होतो.
तीन जबलो.
होम ट्युशन घेऊन शिकवून जे पैसे मिळायचे त्यावरच तिथे दिवस काढले. कॉलेजची फी भरायची आहे, बाकीच्या गोष्टी करायच्या आहे.
अशाच प्रकारे SSC मध्येही मी गुरुकुलपासून छोटी सुरुवात केली आणि नंतर शिकवत शिकवत मुलांना आवडू लागलो.
इथला शिकवण्याचा पद्धतही आवडू लागली.
मग आम्ही ठरवलं की आपला निकाल येईपर्यंत ऑनलाईनमध्येही
एकदा प्रयत्न करतो, मुलांना शिकवतो, ज्ञान शेअर करतो.
कारण माझं नेहमीपासून असं होतं की बघ, ह्या अडचणींमधून मी इथे येऊन पोहोचलो आहे, काय माहीत भारतात अजून एखादं असं मूल असेल ज्याच्याकडे पैसे नाही
शिकण्यासाठी.
आता त्याच्याकडे शिकण्यासाठी पैसे नसतील तर तो कसं शिकणार?
तिथे
कारण त्या काळात जे घडलं,
हो ना, जो ट्रेंड होता तो
तो असा होतं की माझा पेड कोर्स घे
तर सिलेक्शन होईल अमुक ठिकाणी,
वार्षिक सबस्क्रिप्शन घे तर सिलेक्शन होईल.
हे मला थोडंसं खूपच दुखावत होतं, कारण मलाही माहिती आहे
150 रुपयांचं मॉक टेस्ट यायचं
महिन्याचं, पण भाव ते 150
रुपयेही नसतात आपल्याकडे.
मॉक टेस्ट विकत घेता येत नाही त्याच्या अभावामुळे.
काय होत की आपली तयारी अर्धवटच
दूरच राहते.
मग तिथून एक मार्ग मी सुरू केला. मी म्हटलं की यार, काही फरक पडत नाही, पुढे जाऊन काय होईल, जेव्हा सिलेक्शन होईल तेव्हा बघू.
जेव्हा जॉईनिंग येईल तेव्हा बघू, तोपर्यंत काम करायचं, मुलांना शिकवायला सुरुवात करायची.
संपूर्ण दिवसरात्र कंटेंटवर काम केल्यानंतर
मी दोन टॉपिक्स वाचायला सुरुवात केली. खूप लोकांना हे माहीत नाही की मी ती कॅप पण शिकवली आहे युट्यूबवर आणि कर्स गुरुकुल या युट्यूब चॅनलवरच आपलं अपलोड केलेलं आहे 25 ते 25 व्हिडिओ.
तर मी एक वेळ शब्दसंग्रह आणि एक वेळ जे आहे
ते मी वाचायला सुरुवात केली.
सुरुवातीला आमच्याकडे काही कंटेंट नव्हता. पांढऱ्या फळ्यावर काळ्या मार्करने निवांत शिकवायचं. टायपिस्टही मीच, कंटेंटवरही मीच, मेल बनवणारा देखील.
सोशल मीडियावरही मीच, मॅनेजरही मीच आहे.
संपूर्ण दिवस शिकवल्यानंतर
रात्री जाऊन मुलांचे कमेंट्स पाहायचो की ते काय कमेंट करतात.
त्या गोष्टीने मला आयुष्यात खूप काही शिकवलं. लोक म्हणतात की 2 वर्षात एवढं मोठं कसं झालं एज्युकेटर?
कारण मी मुलांची नस ओळखली. मी जाणलं की त्यांना नेमकं काय हवं आहे.
आधी शिकवायचो फक्त शिकवण्यासाठी, सगळं कंटेंट आधी पाहायचो की त्यांना आज
च्या वेळी काय द्यायचं आहे.
मीही तिथे जाऊन तेच शिकवलं का? तो कठीण प्रश्न मुलांना घाबरवतो. 2.
आपली मार्केट तयार केली किंवा शिकवलं.
जे मुलांच्या पेपरमध्ये विचारलं जातं. म्हणून मी मुख्यत्वे हे लक्षात घेतलं की ते काय करतात ज्यामुळे
त्यांची निवड होऊ शकते.
हळूहळू हळूहळू असंच टीचिंगचा प्रवासही वाढत गेला आणि आज हेच आहे. कदाचित आज दिल्लीच्या प्रत्येक पोलीस ठाण्यात जवळपास
एक आपला असाच आहे. ठीक आहे, आपले विद्यार्थी निवडले गेले आहे, इथे खूप छान वाटतं. ठीक आहे.
आणि जवळपास मी आत्ता बोललो तर
तर फोनवर हा इंटरव्ह्यू होण्याआधीच आपण बोलत होतो. आपल्या व्हिडिओवर चर्चा चालू होती ऑल इंडिया रँक 60 मिळवणाऱ्याशी आणि तेही सत्र 2021 मध्ये. तर तेही सांगत होते.
ते म्हणाले की सर, मी तुमचे motivational video पाहिले आहे आणि बरेच असे आहे. जसं मी त्यांना विचारलं की तुमची उत्पन्न
टॅक्स इन्स्पेक्टर झाले आहे, तर त्यामागचं कारण
मागचं कारण काय आहे, का तुम्ही दुसरी कोणतीही पोस्ट निवडली नाही? तर एका ओळीत ते म्हणाले की सर, तुम्ही खूप पोस्ट्सवर
तपशीलवार व्हिडिओ बनवले होते. त्यात
मला जे सर्वात जास्त आवडलं ते इन्कम
टॅक्स इन्स्पेक्टरचं आवडलं आणि जेव्हा जेव्हा
मी डिमोटिव्हेट व्हायचो, मी वारंवार
तो व्हिडिओ मी प्ले करायचो.
पुन्हा पुन्हा तो बघायचो. त्यातून मला अजून ऊर्जा मिळायची. माणूस आपल्या वयापेक्षा कितीतरी पटीने मोठा तेव्हाच होतो जेव्हा तो आपलं
लहानशा गोष्टीतही सांभाळायला शिकतो.
गोष्ट अशी आहे की जबाबदारी खूप सांभाळली, त्याने मला खूप शिकवलं.
आज यामुळे मी तुम्हाला खूप काही शिकवू शकेन.
म्हणून काही एक्स्ट्रा गोष्टी नसतात, काही वेगळ्या गोष्टी नसतात. फक्त आयुष्यात जे शिकलोय तेच मी तुमच्याशी शेअर करतो.
आणि त्या गोष्टी जुळून येतात. याचं कॉम्बिनेशन एकत्र करून परफेक्ट बनवतो.
दुसरी गोष्ट म्हणजे इथे आपण बोलतोय की आयुष्याची जर्नी म्हणजे काय. म्हणजेच मी नुकताच एक व्हिडिओही
मी बोललो होतो 30 वर्षांबद्दल.
ऑल इंडिया ज्याचंही येईल, मग ते असो किंवा
CP 1 ते 10 पर्यंत ज्यांचं येईल त्यांना मी 30 म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक तरी नक्की गिफ्ट करणार आहे. यामागे एक कारण आहे. इथे फक्त एक गोष्ट नाही, म्हणजे एक मोटिवेशन आहे काहीतरी.
असंही म्हणू शकतो, फ्लॅट देऊ शकतो, हे देऊ शकतो, ते देऊ शकतो. मग अनेकांनी म्हटलं तुझ्याकडे जास्त पैसे आले, हे झालं,
ते झालं. बघा, एकदम साधी गोष्ट सांगतो. जेव्हा तुम्हीही कुठल्याही क्षेत्रात मेहनत कराल ना आणि जीव तोडून मेहनत कराल, तेव्हा पैसा
झालं, नाव झालं, यश मिळालं.
पुन्हा एकदा सांगतो, हे लक्षात ठेवा आणि कामही नेहमीच
तेच करायचं आहे ज्यात तुम्हाला रस आहे. ज्यात रस नाही असं काम जबरदस्तीने करवून घेतलं तरी ते तुमच्याकडून होणार नाही.
ही माझी गोष्ट लक्षात ठेवा, शक्यच नाही.
मला शिक्षणात खूप रस आहे.
येतो, शिकवताना खूप मजा येते.
माझ्याकडून तुम्ही 16 ते 16 तास शिकवून घ्या.
आणि मी म्हणेन अजून 2 तास द्या.
म्हणजेच इंटरेस्ट यायला लागला. हळूहळू मुलांपासून जोडायला सुरुवात झाली, बाकीच्या गोष्टी येत गेल्या. एक छोटी गोष्ट, माणूस जर मेहनत केली तर त्याच्यासाठी काहीही अशक्य नाही. एक काळ होता जेव्हा फक्त
आपल्या मनात इतका विचार असायचा
की यार 20 ते 30 हजारांची कुठलीतरी नोकरी मिळाली, कुठल्याही प्रकारे एक छोटासा इंजिनियर कुठेतरी झालो आणि त्यानंतर आपल्या आईवडिलांचा आणि स्वतःचा थोडाफार खर्च भागवायचा. आणि आज असा काळ आहे की जिथे मला DTC बसमध्ये स्ट्राईक करावा लागायचा, इथे तिथे फिरावं लागायचं. अनेकदा असं व्हायचं की पैसे नसल्यामुळे तिकीट न काढता प्रवास करायचो.
मी प्रवास करायचो आणि आज असा काळ आहे.
आता इथे मुलांना 30
थार देण्याची गोष्ट बोलतोय.
इथे हा जो व्यवहार झाला, कदाचित आयुष्यात मी इतकं कधीच विचारलं नव्हतं, पण आयुष्याने खूप काही दिलं. यासाठी मी आयुष्याचं, आईवडिलांचं आणि तुमच्या सर्वांचं
खूप खूप आभारी आहे. तुम्ही माझ्या आयुष्यात खूपच सुंदर टर्निंग पॉइंट दिला आहे आणि मी
माझा विचार आहे या स्टॉक्स चॅनेलच्या माध्यमातून.
सर्वात आधी सर धन्यवाद. एक मंच दिला ज्यामुळे मुलांशी बोलता येतं.
आयुष्यात होतो तेव्हा कॉलेज लाईफमध्ये मी तिथूनच motivational video पाहायला सुरुवात केली आणि त्यातच एक ॲप असायची.
व्हिडिओ आपली जी स्टॉक्सची ती स्टॉक्सची.
माझ्या मते यातली सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हे कुठल्याही एक विशिष्ट कम्युनिटीसाठी मर्यादित नाही की हे फक्त टीचिंगसाठी आहे किंवा फक्त बिझनेससाठी आहे. इथे प्रत्येकासाठी तो एक खुला मंच आहे. कोणीही येऊन आपली कोणतीही यशस्वी स्टोरी असेल ती इथे येऊन शेअर करू शकतो आणि हेच माणसाच्या आयुष्यात
टर्निंग पॉइंट ही ठरू शकतो.
आप एकटे असतो, आपला मित्र नसतो, आपला
मेंटॉर नसतो, कोणी सांगू शकत नाही.
इथे हा चॅनल तुमच्यासाठी आहे.
सर्वात मोठं नाव ठरतो.
इथून तुम्ही अनेक लोकांच्या अपयशाच्या आणि यशाच्या कथा शिकता आणि ते आपल्या आयुष्यात
अंमलात आणून आयुष्य चांगलं बनवता.
म्हणून ही साखळी, त्यातील सर्वात मोठी कडी जी शेवटी कुलूप लावणारी,
ती कडी म्हणजे स्टॉक्सची आहे.
या मंचाद्वारे आयुष्यात कुठल्याही गोष्टीसाठी मेहनत केली
आणि जीव तोडून मेहनत केली
तर नाही हो यश मिळेल यात शंका नाही. एका विद्यार्थ्याने विचारलं, सर माझं MPS झालं नाही, माझ्या भावाला काय माहीत.
कदाचित देव तुम्हाला इन्कम टॅक्स इन्स्पेक्टर बनवू इच्छित असतील.
तुमचं एखादं छोटं स्टार्टअप फेल झालं तर विचारू नका आयुष्य संपलं. काय माहीत तुमच्यासाठी देवाने मोठं ठरवलं असेल. जर तिथे सील 2018 निघालं असतं तर मी तिथेच
जॉईनिंग घेऊन नोकरी करत असतो.
म्हणून आयुष्यात कुठेही छोटं अपयश मिळालं त्यासाठी त्रासून जाऊ नका. असं समजा की कदाचित माझ्यासाठी
आयुष्यात खूप मोठं काहीतरी ठेवलं आहे. फक्त तुम्ही त्या गोष्टीसाठी मेहनत करत राहा आणि नक्कीच खूप पुढे
जाल, कारण जे तुम्ही आहात तसं दुसरं कोणीही बनू शकत नाही. देवानेही तुमच्यासारखा दुसरा कोणीच बनवलेला नाही.
तुमच्यातही काही खास गुण आहे
असतील. तुमच्यात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या कोणाकडेच असू शकत नाहीत. तुमचे स्वतःचे विचार, आयडिया, मार्ग आहेत. कुठल्याही क्षेत्रात पुढे जायचं ठरवलं तरी स्वतःला कमी समजू नका.
स्वतःला कधीच निगेटिव्ह वाटू देऊ नका. स्वतःला कमी लेखू नका.
अनेकदा असं होतं की लहान सहान गोष्टी मिळाल्या नाहीत तर आपण स्वतःला
माणूस स्वतःला दोष द्यायला लागतो. स्वतःचा आदर असणं खूप गरजेचं आहे.
तुम्ही स्वतःवर समाधानी व्हा की आपण जे करत आहोत ते चांगलं करत आहोत आणि ते आणखी चांगलं करण्याचा प्रयत्न करा.
प्रयत्न करा, मग तुम्ही आयुष्यात खूप पुढे जाऊ शकाल. आयुष्यात ज्या आकड्यांबद्दल
मी माझ्या मनात कधी विचारही केला नव्हता
ते आज माझ्या खात्यात आहेत.
मी हे विचार करतो माझ्या खात्यात मी ते तुमच्यासोबत
शेअर करू शकलो.
म्हणून ही प्रवासकथा तुमच्यासोबत शेअर करून खूप छान वाटलं आणि असंच
एक छोटीशी गोष्ट सांगतो, मेहनत करत राहा, आयुष्यात पुढे जात राहा, काहीही अशक्य नाही.
कारण तुम्ही जे स्टॉक्स पाहत आहात त्यामुळे स्पष्ट आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठं करायचं आहे आणि त्या सगळ्या कौशल्यांचा अभ्यास करायचा आहे ज्यामुळे तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण करू शकता आणि तुमची ही स्वप्न पूर्ण करण्यात मदत करतो. जोश टॉक्सचं इंग्लिश स्पीकिंग, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला मदत करतो त्या सगळ्या कौशल्यम शिकण्यात ज्यामुळे तुम्ही इतरांपेक्षा पुढे जाऊ शकता. किंवा इंग्लिश बोलताना आत्मविश्वास आणि प्रवाहीपणाची कमतरता असो किंवा व्यक्तिमत्व विकसित करण्यात अडचण येत असेल, या सगळ्यासाठी आम्ही तुम्हाला एकाच ठिकाणी उपाय देऊ इच्छितो आणि त्याचं नाव आहे जोश टॉक्स इंग्लिश स्पीकिंग ॲप. मग वाट कसली पाहताय? आजच डाउनलोड करा जोश टॉक्स इंग्लिश स्पीकिंग ॲप आणि तुमच्या यशाकडे एक नवा पाऊल टाका. आत्ताच दिलेल्या लिंकवर क्लिक करा.